अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात ना, ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता, तर स्वामी समर्थांचे विचार जर तुम्ही वाचले किंवा ऐकले तर तुमच्या मनाला नेहमी प्रसन्नता मिळेल. अरे बाळा, उदास असशील तर तू माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधान नसशील तर बाळा तू अक्कलकोटाचीच वाट घे. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नको तू, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली ना तुला, त्यांचे मोल कधी तू विसरू नको बरं का. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. बाळा, मला तुझी काळजीच नाही तर प्रेम देखील आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो. फक्त एकदाच तू हाक मार. लक्षात ठेव, नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही. कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग, माझ्यातून जे ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत ते नक्कीच पोहोचेल. विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेत असशील तर मागे हटू नकोस, ठाम राहा आणि ते कृतीत आण. जीवनात कोणतेही वळण आले तर तू स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब तुला दिसेल. तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, अरे तर खरा त्रास तू देत आहेस मला, तू काहीच न सांगून. अडचणी आयुष्यात नसतात, ते तुझ्या मनातच असतात. ज्या दिवशी तू मनावर विजय मिळवशील ना, त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. तुझ्या काय अडचणी असतील ते आपल्या कमेंटद्वारे मला नक्कीच कळव. काही माणसे श्रीमंतीला सलाम करतात, काही माणसे गरिबीला गुलाम करतात, मात्र जी माणसं माणुसकीला प्रणाम करतात ना, तीच माणसं खऱ्या जीवनाचा सन्मान करतात. तू उपवास कर किंवा नको करूस, तुझी मर्जी. जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझ्या मोहांवर मात्र तू नक्कीच विजय मिळव. बघ तुला जमतं का. तू मठात रोज जा किंवा नको जाऊस, तुझी इच्छा. जिथे नामस्मरण केला नाहीस तरी चालेल, पण तुझ्या अहंकारावर मात्र कर मात. बघ तुला जमतंय का. तू सोवळं ओवळं मान किंवा नको मानूस, हक्क तुझा, ते सर्व मानलं नाहीस तरी चालेल, पण तुझे आचार मात्र ठेव पावित्र्य. बघ तुला जमतं का. तू 11 माळ जप, स्वामी चरित्र गुरुचरित्र वाच किंवा नको वाचूस, निवड तुझी, त्यासाठी वेळ नसला तरी चालेल, पण आपल्या माणसाची मान जरूर वाच. बघ तुला जमतं का.
तू स्वामी दरबारात सेवेला ये किंवा नको येऊस, आवड तुझी. तुझ्यासाठी त्यासाठी सवड नसली तरी चालेल, पण सेवेत असलेल्या भक्तांमध्ये स्वामी पाहायला नक्की शिक. बघ तुला जमतं का? नको शोधू तू स्वामी दरबारी, मी तुझ्या शेजारीच आहे. शोधून बघ ते तुला मी दिसतो का? स्वामी आपल्याला सांगतात, देवाचे नाव घ्यायला वेळ काळ बघतं का कुणी? तुम्ही एकटे आहात म्हणून तुम्हाला यश मिळणार नाही अशी भीती कधीच तुम्ही बाळगू नका. कारण थव्याने उडणाऱ्या पक्ष्यांपेक्षा गरुडाची झेप नेहमीच मोठी असते. मी कधीच कुणाचे नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमचे विचार, तुमचे व्यवहार आणि तुमचे कर्मच तुमचं नशीब लिहितात. तुला मागतो रामदासा दयाळा, विनाकारणे देई अंता कृपाळा. घडो भक्ती तुझी असे त्वा करावे, समर्थाला मला पूर्ण वैराग्य भावे. देवाने दिलाय त्यास थोडंसं इतरांना देऊन पाहावं, देव होता आलं नाही तरी माणूस होऊन पाहावं. स्वामी आपल्याला सांगतात, मी सर्वत्र आहे, मी चराचरात व्यापून आहे, मी वारा आहे, मीच पवन आहे, आकाशही मीच आहे, पक्ष्यांच्या कंठातून निघालेले शीळही मीच आहे, गगनापुरात मीच आहे, ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही, मी सदैव तुझ्या पाठीशीच आहे. संकटातून तारुनी आई दिली तूच मला साथ, प्रचंड अपराध घालून पोटी धरिला माझा हात. हे स्वामीराया, आता तूच माझा श्वास, मी आयुष्यभर राहील तुझाच दास. आपले स्वामी आपल्याला सतत सांगतात, तुझ्या अंतर्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला कधीच एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस ना मनाशी, त्यात तुला मी मार्ग दाखवत असणार आहे मी. जपमाळेचे मणी बोलती किंवा सुंदर आमचे काम, स्पर्शाने आम्हा भक्ता घेती श्री स्वामींचे नाव. स्वामी आपल्याला म्हणतात, तक्रार नाही धन्यवाद शिकलो तुझ्या संगतीत स्वामी. नम्र व्हायला शिकलो. पूर्वी कोणी टीका केली, तिरस्कार केला तर मन नाराज व्हायचे. आता तुझ्या इच्छेत इच्छा मिळून राहायला शिकलोय स्वामी. प्रामाणिकपणे कार्य करण्याचा प्रयत्न केलास, केव्हाही कुठेही समर्थ आपल्यासोबतच असतात. आपल्यावर संकटे, वाईट प्रसंग नाही आले तरी स्वामींचे नामस्मरण हे सतत चालूच राहिले पाहिजे. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेले पाहण्याची ताकद ही आपल्या मनात असलीच पाहिजे. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते, माणूस कळायला माणुसकी लागते, चांगलं कळायला सुंदर विचारच लागतात. भरपूर जगायला पैसा नाही तर आयुष्य लागतं. नामाची महिमा अपरंपार, जपता स्वामी नाम वारंवार. कृपा होते स्वामींची अपार, असतो मनाला खूपच आधार. सुखाच्या शोधात लोक आयुष्यभर वणवण फिरतात. दमल्यावर जाणीव होते की समाधानच सुख आहे.
परिसाला जसे लोखंड लागले की त्याचे सोने होते, तसे मनाला आपले मन चिकटले की आपल्या आयुष्याचे सोने हे नक्कीच होते. आम्ही तुम्ही अन सोबत स्वामी, मग भीती कशाची? त्यांनीच वचन दिले आम्हासी, भिवू नका मी आहे तुझ्या पाठीशी. दररोज सद्गुरूंना प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. राहिलेले आयुष्य देखील तुझ्या कृपेने आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण सतत होऊ दे. मनाचा परिणाम शरीरावर होतो, म्हणूनच मनात नेहमीच चांगले विचार येऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याची काळजी तू घे. माझ्या जीवनात जे भोग असतील ते तुझ्या आशीर्वादाने नाश व्हावेत, हीच तुझी प्रार्थना आहे, असे आपले स्वामी भक्त प्रार्थना करतात. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला मी तुझ्या आयुष्यातील तेच दुःख कमी करू शकतो जे तुझ्यावर दुसऱ्यांनी लादले आहे, पण तू स्वतःच्या कर्माने जे दुःख ओढवून घेतले त्यातील एकही कणही मला कमी करता येणार नाही. म्हणून कर्म सुंदर आणि स्वच्छ ठेव, बाकी बघायला मी आहेच, तू निश्चित राहा. निस्वार्थ प्रेम फक्त दोनच ठिकाणीच भेटतं, एक म्हणजे आईच्या पदरात आणि दुसरं म्हणजे स्वामींच्या चरणी. नेहमी चांगले लोक आणि चांगले विचार तुमच्यासोबत असतील तर आयुष्यात तुम्ही एकटे राहू शकतच नाहीत. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना सामोरे जाण्याची शक्ती स्वामी फक्त तुझ्यामुळेच येते आम्हाला. पण मी इतका श्रीमंत आहे की सर्वांचा श्वास चालवितात ते चालक मालक आपलेच श्री स्वामी महाराज. जीवनात श्री स्वामी समर्थांची सेवा व निश्चित ध्येय असलेला स्वामी भक्त अतिशय खडतर रस्त्यावर प्रगती करेल. पण ध्येयशून्य माणूस रस्ता कितीही सोपा असला तरी कुठेही पोहोचणार नाही. आपले ध्येय आजच ठरवा. जो श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी मनापासून शरण जाईल, महाराज त्यांच्या योगक्षेम निश्चित चालवतात व सदैव त्यांच्या पाठीशीच असतात. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी, जिथे सद्गुरू तुझ पाय दोन्ही. श्री स्वामी समर्थ. आयुष्यात काही नसेल तरी चालेल, पण त्या ब्रह्मांड नायकाच्या मायेचा हात नेहमी आपल्या डोक्यावरच असावाच. नामस्मरणाच्या माध्यमातून परमेश्वराशी कायम जोडून घेतलं की बाहेरच्या त्रासदायक घटनांचा परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकत नाही. तर असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर धन्यवाद. भेटूया अशा नवीन संदेशासह.